आपल्या देशाचे नाव काय?
भारत.
भारताची राजधानी कोणती?
दिल्ली.
भारताचे राष्ट्रध्वजाचे नाव?
तिरंगा.
भारताचं राष्ट्रीय चिन्ह?
त्रिमुख सिंह सिंह.
भारताचे बोधवाक्य कोणते?
सत्यमेव जयते.
भारताचे राष्ट्रीय गीत कोणते?
जनगण मन.
भारताचा राष्ट्रीय फूल कोणता?
कमल.
भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ.
भारताचे राष्ट्रीय गीत कोणते?
वंदे मातरम.
भारताचा राष्ट्रीय भारताची राष्ट्रीय नदी कोणती?
गंगा.
भारताची राष्ट्रीय भाषा कोणती?
हिंदी.
भारताची राष्ट्रीय लिपी कोणती?
देवनागरी.
भारताचं राष्ट्रीय फळ?
आंबा.
भारताचा राष्ट्रीय खेळ?
हॉकी.
भारताचा राष्ट्रीय वृक्ष?
वड.
भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता?
डॉल्फिन.
भारतातील एकूण राज्य किती आहेत?
एकोणतीस.
तिरंग्यातील चक्राचे नाव काय आहे?
अशोक चक्र.
अशोक चक्रातील आऱ्यांची संख्या?
चोवीस.
आपला भारत देश कधी स्वतंत्र झाला?
पंधरा ऑगस्ट.
भारताचा प्रजासत्ताक दिन कधी साजरा केला जातो?
सव्वीस जानेवारी.
महाराष्ट्राचा राज्य राज्य पक्षी कोणता आहे?
हर हरी हरियाल.